तिथे एक ध्येयवेडा माणूस कुटुंब सोडून ज्या वेळेमध्ये कुटुंबामध्ये राहिलं पाहिजे त्या वेळेमध्ये आपणासाठी मालवणीमध्ये त्याला दुनियादारी करत फिरतो आहे. आणि अशा व्यक्तीला इथे कोणत्याही म्हणजे आत्ता त्याने आपल्या गावातलं पाणी घेतलं, ते सुद्धा बिसलेरीचं विकत आणलेलं आहे. तर अशा व्यक्तीचं भाषण, व्याख्यान, शैक्षणिक कीर्तन हा त्यांचा एक आणखी एक पैलू आहे. तर अशा प्रकारचे हे आयोजन करत ही व्यक्ती आज कोकणातीलच नव्हे, त्यांच्या ग्रुपला तुम्ही जोडून घेतलात तर कळेल की संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही एक शैक्षणिक चळवळ राबवण्यासाठी ही व्यक्ती धडपडत असते. आणि म्हणून त्यांचा वेळ सत्कारणी लागावा म्हणून मी फक्त तुमच्याशी मोठ्याने बोलतो, त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. एक गोष्ट मनापासून सांगतो, मला जी भावली, आता आपलं नवीन मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं आणि विधान परिषदेमध्ये काही राखीव राखीव जागा असतात, त्या राखीव जागेसाठी साहेबांचं एक प्रस्ताव पाठवलेला आहे. या प्रस्तावामध्ये मला वाटतं 650 पानांचा, 673 पानांचा प्रस्ताव माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. यासाठी आपल्या सिंधुदुर्गातून गेलेली बरीच पत्र आहेत, पोच आहे, चांगले चांगले अभिप्राय आहेत. आपलेही अभिप्राय तसे असावेत असं मलाही वाटतं. अजून आपण त्याला पुरवणी प्रत म्हणून जोडू शकतो. मी माझ्या कुटुंबातल्या आणि माझ्या मित्रमंडळींचे सह्या असलेलं एक निवेदन परस्पर रजिस्टर एडीने माननीय राज्यपाल महोदय आणि मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. त्याचाही म्हणजे त्या प्रभू रामचंद्राने ज्या सेतू बांधला त्या खारीचा जो भाग होता त्यातल्या एका कणाचाही माझा भाग नसेल कदाचित, पण असे प्रत्येकाने जर खारीचा वाटा उचलला तर तो आपला सिंहाचा वाटा होऊ शकतो. आणि आदरणीय रेडकर साहेबांसारखा माणूस जर आपल्या विधान परिषदेमध्ये गेला तर आपल्या भागाचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे नव्हे तर संपूर्ण देशाला एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व, शैक्षणिक नेतृत्व मिळेल आणि आपल्याला एक व्यासपीठ मिळेल, यात अजिबात शंका नाही. याबद्दल मला खूप विश्वास वाटतो. तर माझ्याकडे त्यातली पत्र मी टाईप केलेली जी आहे त्यातली मी आपण नंतर कधीतरी एक मुख्याध्यापकांच्या परवानगीने की आपण त्याच्याखाली आपण फक्त एकच करायचं आहे की आपला अनुक्रम नंबर, नाव, आपला मोबाईल नंबर आणि स्वाक्षरी एवढं करून आपण फक्त पाठवलं आदरणीय राज्यपाल महोदय आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे अशा प्रकारची जर आपण पत्र पाठवली तर त्याचा निश्चित मी म्हणतो त्याप्रमाणे आपल्याला एक नेतृत्व, एक वेगळ्या व्यासपीठावर नेतृत्व मिळेल यात मला शंका वाटत नाही. धन्यवाद.